राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशान्वये माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांचा पुणे लोकसभा मतदारसंघात प्रचार. पुणे लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारासाठी देवेंद्र कोठे व सोलापूर महानगरपालिका माजी महापौर सौ श्रीकांचना यन्नम यांनी भवानीपेठ, गंजपेठ आदी भागात पद्मशाली बांधवांची गाठीभेटी घेऊन प्रचार केले. बैठकीचे आयोजन करण्यासाठी उद्योजक पद्मशाली समाज उत्सव प्रमुख श्री संजय मंचे यांनी पुढाकार घेतला. पद्मशाली पंच कमिटी भवानीपेठ सरपंच वसंतराव येमूल, ज्ञानेश्वर बोड्डू, मनीष आंदे, महेश चनमल, रमेश सरगम, राजेंद्र आडप, विलास मद्दे, गणेश शेरला, माजी नगरसेवक मनीष साळुंके, चंद्रकांत मंचे, रवींद्र सिरसुल, क्रांती खांडरे, अनुराधा मंचे, लक्ष्मी कोंडा आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते. पद्मशाली पंच कमिटी गंजपेठ येथे कैंची विडी उद्योग समूहाचे प्रमुख व सरपंच सोमनाथ शेठ कैंची, पंच कमिटीचे अध्यक्ष विनोद तुकाराम जालगी, सचिव मोहन व्यंकटेश एरवा, विश्वस्त उमाकांत बाळासाहेब दिड्डी, विश्वस्त रवींद्र भंडारी, विश्वस्त तुळशीदास काडगी, सतीश साका, अशोक बोगम, युवक संघटना माजी अध्यक्ष दिनेश दोमा, माजी विश्वस्त मुकुंदराव शिंगारम, बद्रीनाथ जन्नू, अशोक दुडम, सुनील जाना, सुहास मंचे उपस्थित होते. या प्रचारार्थ उद्योगपती श्रीनिवास चिलका, सोमनाथ इंदापुरे सर, सिद्धेश्वर कमटम, सूरज भैया चव्हाण, त्रिमूर्ती बल्ला, प्रवीण.
अध्यक्ष ज्ञानेश्वरजी गुड्डू काका, गणेशजी शेरला, मनीष भैया साळुंके, महेशजी चनमल, अंदेजी भैया, श्रीनिवासजी चिलका व आमचे जवळचे स्नेही व नातेवाईक श्री पंचांना व सोलापूर शहराच्या महापौर श्रीकांचना यन्नम मॅडम, पुणे समाजात पद्मशाली समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी, व्यापारी, उद्योजक व माता भगिनींनो, आता चनमल भाईंनी सांगितलं की आम्ही 2-3 दिवस अगोदर आपल्यापर्यंत पोहोचलो असतो की जास्त मोठ्या प्रमाणात संख्येने आपल्याला सगळ्यांपर्यंत.